घाटशीळ पारगावमध्ये वामन भाऊचा सप्ताह सुरू आहे. महाराष्ट्रातल्या विविध कानाकोपऱ्यामधून या ठिकाणी वारकरी येत असतात. मात्र जे ज्येष्ठ वारकरी आहेत त्यांच्या आंघोळीची सोय, राहण्याची सोय ही नेमकी कशी केली जाते हा प्रश्न आपल्यासमोर उपस्थितच राहिला असेल. मात्र अ, घाटशीळ पारगावकर नेमका कशा पद्धतीनं त्यांची वारकऱ्यांची सोय करतात, अ, ते थेट गावकरी माझ्यासोबत आहेत. दादा, बाहेरून आलेले भाविक असतील, कुणी गायक असतील, वादक असतील, कशी सोय करता तुम्ही?
कारण सुरुवातीला श्री संत वामनभाऊ महाराज यांचा सप्ताह चालू आहे, त्यासाठी भरपूर पन्नास साठ शंभर किलोमीटरवरून लोक इथे येतात. त्यांची राहण्याची, खाण्याची, आंघोळीची, नाश्त्याची सर्व सोय आम्ही आमच्या स्वखर्चाने भाऊच्या कार्यक्रमासाठी आम्ही स्वतः करीत आहोत.
म्हणजे किती अ, घरातल्या रूम खुल्या कराव्या लागतात वारकऱ्यांसाठी?
आमच्याकडे चार रूम उपलब्ध आहेत, त्यासाठी आम्ही दोन रूम वापरतो आणि भाविकासाठी दोन रूम देतो.
बर. दादा, तुम्ही किती भाविकांसाठी देतात?
दोन रूम आणि त्यांना आंघोळीची त्याची पूर्ण सोय करून देतो.
आता आंघोळीसाठी म्हणल्याच्या नंतर म्हणजे कशा पद्धतीमध्ये गरम पाणी उपलब्ध करून देतात?
एक कटी हिटर लावून टाकायचं ड्रममध्ये.
ड्रम मध्येच. एकाच तुमच्या अ, प्रत्येक घरामध्ये किती वारकरी आंघोळ वगैरे करतात?
पंचवीस तीस पन्नास सारखे चालू असतात आंघोळीला.
बर. काही अ, वारकरी देखील माझ्यासोबत आहेत. आजी कुठून आलात या सप्त्यासाठी?
बोधेगाव.
बोधेगाववरून. काय इथले अ, घाटशीळ पारगावकडले इथले जे लोक आहेत गावातले, कशी सोय करतात तुमच्या राहण्याची, आंघोळीची, नाश्त्याची?
हा करतो ना.
करतेत का?
हा.
गरम पाणी मिळतं का तुम्हाला? गरम पाणी मिळालं तरच जरा फ्रेश वाटतंय.
मिळतं ना.
बर. तुम्ही कुठून आलात?
आम्ही पाथर्डी.
बर.
हा,
कशी सोय करतात तिथले ग्रामस्थ?
एकदम चांगली सोय करतात. आंघोळ बिंगोळ, चहा पाणी, नाश्ता, सगळं सगळं व्यवस्था करतात. हा.
तुम्ही
आम्ही आता मी चहा देते, पाणी तापून देते आणि मी का
तुमचं तुमचं हे घर आहे? बर. आणि कशी सोय देता वारकऱ्यांना?
फुलं तेन ऊन पाणी ठेवायचं, द्यायचं, चहा द्यायचा, मग काय द्यायचं आणखीन झालं मग.
प्रत्येक सप्त्याला तुम्ही सेवा देता एवढी?
हा, आणि त्या मा रान रान्न भरलेले, माठ भरलेले, पाणी द्यायचं, सारखी तिथंच बसलेली मी, मंडपात गेली नाही अजून.
बर. आता पाहुणे बी आले गावातले इतर आपले, तर वाटतंय पाहुणा कधी जाईल. हे सात दिवस तुम्हाला काही लोड वगैरे येतो का?
हे भाऊच लय चांगलं आहे हे आम्हाला गावात, आम्हाला घर जवळ होतं, निध जवळ आहे आम्हाला. गावातले म्हणते तुमच्या प- मागच कसा सप्ताह येतो.
तुम्ही प्रॉपर इथले गावातलेच का?
नाही एक नाही जाडजड गाव
नाही, मी पाहुणी आहे.
पाहुणे आले.
दिलेली
हा,
बर बर.
पाहुणी.
इथं सप्त्याला आले.
हा, काल आले
बर, हे कसे सोय करतात तुमची?
चांगले करते तर
बर.
ते हा ननंद
माहेराचे माझं हे.
बर बर बर.
लेक माही त्यांना न द्या.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेले तर बाहेरून आलेल्या वारकऱ्यांची सोय कशी झाली. वारकरी इकडे इकडे या, इकडे या. कुठून आले तुम्ही सप्त्याला?
इथून गावातूनच.
विनेकरीत
हे विनय करीत आम्ही भाऊचे
सोय होती सांगा फक्त.
गावातले?
गावातले विनय करीत भाऊ.
इथलेच.
हां.
बर, मग बाहेरून आलेले वारकऱ्यांची सोय कशी करतात इथं?
पद्धतशीर आहे सोय जेवणाची त्याची. प्रत्येक घरी बा वारकरी जातात, जेवतेत, आंघोळ्या करतात.
गरम पाण्याची व्यवस्था पण केली जाते.
गरम पाणी, गरम पाणी आहे.
दादा तुम्ही इकडे या, थोडं अलीकडे या.
विनय करीत.
इनेकरीच इथं इथं इथं. तुम्ही कोणत्या गावाहून आलात?
आम्ही पारगावून आलो, पण जिथं भाऊ सप्ताह असेल तिथं आम्ही येणेकरी पायरेकरी असतो.
हम्म. बर,
आमची कुठे गेली का भरपूर सोय होती. आम्ही मावठ्याला होतो नऊ सात दिवस.
इथली काय विशेष सोय करतात इथले ग्रामस्थ?
इथली सोय होती आमची, भरपूर सोयी आहे. पाणी मिळतंय, जेवायला मिळतंय, लाईट आहे, समजा आहे.
आतरण्याची, पांघरण्याची, गरम पाण्याची.
समजे गावकरी सोय करत होता.
बर, इथले जे काय बाहेरून वारकरी येतात त्यांचे कपडे वगैरे कधी धुण्याचा योग येतो का?
नाही, ज्याला दूत आहेत त्याचे धुवावं लागतेत ना म्हाताऱ्या माणसाचे, आणि काही धुतेत, हा काही आपापले धुतेत.
धन्यवाद. या ठिकाणी वामनभाऊ महाराजांचा सप्ताह जो आहे तो घाटशीळ पारगावमध्ये होतोय. या गावामध्ये बाहेरून आलेले जे भाविक आहेत त्यांची सोय कशा पद्धतीमध्ये इथले ग्रामस्थ करतात या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया आणखीन आपण क्षणोक्षणाच्या अपडेट्स या गावामधून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सो सूर्य दुमडिया, शिरूर, घाटशीळ पारगाव.